इंदोली येथील जवानास वीरमरण प्राप्त झाले आहे. भोपाल येथे उपचार सुरू असताना रविवारी सकाळी त्यांचे निधन झाले. महेश कुमार कृष्ण संकपाळ वय चाळीस असे वीरमरण प्राप्त झालेल्या जवानाचे नाव आहे. या घटनेने इंदोली पंचक्रोशीवर शोककळा पसरली आहे. दरम्यान सोमवारी दुपारी शासकीय इतमामात इंदोली येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. दरम्यान भोपाल येथे त्यांच्या बटालियनकडून त्यांना मानवंदना देण्यात आली. याबाबत इंदोली येथील त्यांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आलेली माहिती अशी की, महेश कुमार कृष्णत संकपाळ हे सैन्य दलात एस एस डी सीमा सुरक्षा दलात गेल्या चौदा वर्षांपासून सेवा बजावत होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर प्रकृती अस्वास्थ्यामुळे भोपाल येथे उपचार सुरू होते. रविवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास त्यांना वीरमरण आल्याचे रुग्णालयात उपचार सुरू असतानाची बातमी इंदोली येथे समजल्यावर कुटुंबियांवर एकच आघात कोसळला. सोमवारी सकाळी त्यांचे पार्थिव इंदोली येथे आणले जाणार असून त्यानंतर अंत्यसंस्कार शासकीय इतमामात केले जाणार आहेत. जवान महेशकुमार संकपाळ यांचे ग्रामपंचायती शेजारी घर असून त्यांना दोन लहान मुले आहेत. मोठा मुलगा इयत्ता पहिलीत शिकतो तर दुसरा तीन वर्षाचा आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुलं, भाऊ, बहीण असा परिवार आहे.